आता वेळेचं सगळं बघता खरं तर विचार खूप केलेला होता काय बोलता येऊ शकेल, पण मला असं वाटतं की थोडं मुद्देसूद बोलायचा प्रयत्न करतो. कोर लेवलला जेव्हा आम्ही शाळेचा विचार करतो तर चार गोष्टींवर ही आम्ही म्हणतो ही संस्था उभी राहिली पाहिजे, शिक्षण व्यवस्था. गेली वीस पंचवीस वर्ष आपण चर्चा करतो आहे की something is wrong in education system, शाळा नेहमीसारख्या चालत नाहीत, मुलं रट्टा मारतात, पाठांतर करतात. मला लक्षात आलं आत्ता पालकांशी बोलताना की junior C K G senior K G तीन चार वर्ष मुलांना इथं क्लासेस लावले जातात, तर नाही चांगली गोष्ट ही खरं. This is not something which is expected in education. खरं तर शिक्षणाचा मूळ उद्दिष्ट आहे तो चांगला माणूस घडवणं आहे, ज्याच्याकरता खरं शिक्षणाची निर्मिती झाली. आणि आज असं दिसतं आम्ही फक्त परीक्षार्थी घडवतो आहे, परीक्षेसाठी मुलं घडवतो आणि मग दहावीला बोर्डाचा पेपर द्यायचा म्हणून नर्सरीला आम्ही मुलांना क्लासेस लावतो. किंवा आम्ही गमतीत असं म्हणतो की असं काही कळेल की आप जशी आपल्याकडे अभिमन्यूची गोष्ट आहे की ती बाई गर्भवती झाली तर तिला आता इंग्लिशचं भाषण चालू करतील की तो मुलगा जन्माल्यावर मम्मी मम्मी म्हणला पाहिजे, अशी काहीतरी एक विचित्र परिस्थिती निर्माण झालेली आहे. So when we speak about school, I think there are four fundamental qualities, चार फंडामेंटल क्वालिटीजवर मी आत्ता आम्ही म्हणतो. एक, एव्हरी चाइल्ड is gifted. प्रत्येक माणूस जन्माला येताना एक काहीतरी दैवी देणगी घेऊन जन्माला आलेला आहे. आणि खरं तर शाळा आणि आपल्या व्यवस्थेची जबाबदारी आहे की we have to help him to identify that gift. त्याला इतकं एक्सपोजर द्या की त्याला शोधू द्या की मला काय चांगलं येतं. कोणतरी छान गाणं म्हणतो, लता मंगेशकर निर्माण होतात, कोण चांगला बॅटिंग करतो, सचिन तेंडुलकर निर्माण होतो. आयुष्यात एक गोष्ट यावी लागते चांगली, आणि ती काय आहे ना ही शोधून देणं खरं शाळेचं काम आहे. So every child is gifted. तीन आमच्या शाळेचे कोर पिलर्स मी आत्ता प्रपोज केलेत. एक मी असं म्हणतो अल्ट्रा मॉडर्न गुरुकुल. तर स्वामी विवेकानंदांच्या भाषेमध्ये when it comes to science and technology, शास्त्र आणि तंत्रज्ञानाचा ज्यावेळी विषय येईल त्यावेळी आपण आधुनिकातील आधुनिक जगात असलं पाहिजे. याच्याच करता अजून शाळा सुरू व्हायच्या आधीच जर आपण आता डॉक्युमेंटरीत बघितलं असेल तर ट्रिपल I T अलाहाबादची, आता सगळं पुढचं सगळं जग ए I robotics आहे, आपण सगळे म्हणतो ए आय आहे, रोबोटिक्स आहे, तर कोण करतं आहे? तर आज भारत सरकारच्या वतीने ट्रिपल I T Allahabad यांना भारत सरकारने जबाबदारी दिलेली आहे ए आय रोबोटिक्सचा करिक्युलम बनवायची. भारतातली पहिली ट्रिपल I T अलाहाबादची लॅब जी मुंबई आविष्कार लॅब I T जाते, Ahilyanagar मध्ये पहिली बनणार आहे. So will be the first school in India where I I T Mumbai will be setting up the Avishkar lab for A I robotics, ज्याचं मेंटोरिंग I I टीचे प्रोफेसर आपल्या मुलांना करतील. दुसरा आपण प्रकल्प म्हणतोय की दुसरा आहे space. Space, rocketry, satellite, astronomy हा भविष्यवेधी प्रकल्प आहेत. We were lucky, Jain social फेडरेशनची सर्व पार्श्वभूमी बघता इस्रो जी भारतातली सगळ्यात मोठी किंवा जगातली अग्रगण्य संस्था आहे, आपल्या सगळ्यांना त्याचा अभिमान आहे. इस्रो ट्विटरने आपल्याला कमिटमेंट दिलेली आहे, आपण एक ॲग्रीमेंट साईन केलं, याच्यामध्ये भारतातली वन ऑफ the advance पहिली रॉकेटरी सॅटेलाईटची लॅब परत महाराष्ट्रातली पहिली Ahilyanagar मध्ये वर्धमान महावीर स्कूलमध्ये बनणार आहे.
तर आपल्या लॅबमध्ये बनणारे सॅटेलाइट्स हे इस्रोचे सायंटिस्ट मेंटॉर करतील आणि आपले जर त्याचं जे काय सॅटेलाईट बनतील, रॉकेट्स बनतील, याचं टेस्टिंग इस्रोमध्ये केलं जाईल असं त्यांनी आपला शब्द दिलेला आहे. आणि आपल्या मुलांना सांगतील की अरे हो, हा ना सॅटेलाईट जाऊ शकतो. माझ्या मते एक when it comes to science and technology आपण अल्ट्रा मॉडर्न असलं पाहिजे. बाकीचं टेक्नॉलॉजी असणार शाळेमध्ये, पण त्याच्यावर आम्ही दुसरा शब्द वापरतो गुरुकुल. भारतीय संस्कृती, भारतीय परंपरा, आपली जी मूल्य आहेत ना ती विसरता कामा नयेत. So one is ultra modern Gurukul. दुसरं आम्ही म्हणतो the school is design by the entrepreneurs for the budding entrepreneurs. आपल्याला नोकरी देणारे विद्यार्थी घडवायचे आहेत, नोकरी मागणारे नाहीत. आज भारताची सगळी शिक्षण व्यवस्था ही लॉर्ड मॅकॉलेनी ना बिंडोक लोकांची बनवलेली. प्रश्न विचारायचं नाही, सांगू ते करा. आणि मुलगा जेव्हा दहावी बारावी होतो ना, आपण त्याला विचारतो काय करणार आहे आयुष्यात पुढं, तो म्हणतो मला नाही माहिती. आणि म्हणतो तुझ्याकरता एवढं सगळं केलं, एवढा खर्च केला, मॉलला नेलं, पिक्चर नेलं. मॉलला पिक्चर नेऊन विद्यार्थी घडत नाही, त्याला संधी द्यावी लागते. तो शाळेमध्ये आंतरप्रेनरशिप हा कोर असल्यामुळं शाळेच्या सगळ्या व्यवस्था या चॉईस बेस आहेत, कारण आंतरप्रेनरला ना रिस्क घ्यावी लागते, निर्णय घ्यावे लागतात. सो शाळेची सगळी व्यवस्था ही निर्णय आधारित असेल आणि विद्यार्थी शाळेचे निर्णय घेतील. विद्यार्थ्यांना प्रचंड मोठ्या प्रक्रियेमध्ये एक योगदान सहभाग असणार आहे. बहुतेक सगळ्या शाळा पालकांच्या मतानुसार चालणार, ही शाळा विद्यार्थ्यांच्या मतानुसार चालणार. I will do in the what is the best interest of the kids. ही दुसरी भूमिका आहे. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे जी सांगून मी थांबवतो. आज आपण सगळेजण विकसित भारत वीसशे सत्तेचाळीससाठी बोलतो आहे. सो आज असा विचार करता जे आज विद्यार्थी या शाळेमध्ये ॲडमिशन घेणार ते वीसशे पंचेचाळीस, वीसशे सत्तेचाळीस, वीसशे पन्नाससाठी भारतामध्ये कॉन्ट्रीब्यूट करणार आहेत. So we have to design a school. As a school we have to anticipate what is the future of education. वीसशे पन्नास साली काय येऊ घातलेलं आहे याचा विचार आम्ही आणि शिक्षकांनी केला पाहिजे, तर आपण पुढची भारतीय पिढी घडवू शकतो. So every child is gifted, ultra modern Gurukul, school design by the entrepreneurs for the budding entrepreneurs and for contributing of the Viksit Bharat of twenty forty seven beyond. या चार फंडामेंटल्सवर ही शाळा चालेल. शेवटचं थांबवतो. ही प्रभू रामचंद्रांची भूमी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे. रामदास स्वामींचं एक वचन मला आता अचानक बोलताना आठवलं. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयांचे, परंतु ते तर भगवंतांचे अधिष्ठान पाहिजे. सो ही जी जैन सोशल फेडरेशनची सामर्थ्य आहे, सामर्थ्य आहे चळवळीचे, एक चळवळ आहे ही सगळी. जो जो करील तयांचे, आज एवढे मोठे सगळे डोनर्स आहेत, तुमच्या सगळ्यांच्या डोनेशनमधनं ही स्वप्नातील संस्था उभी राहिलेली आहे. परंतु तेथे भगवंतांचे अधिष्ठान पाहिजे. जर भक्ती आणि शक्ती एकत्र आली तर कार्य उभं राहू शकतं. भगवंतांची इच्छा नसेल तर काही घडू शकत नाही. हे सगळं जे घडतंय ते भगवंतांच्या इच्छेने घडतंय. आणि मला वाटतं की हेच इथेही घडतं आहे जे प्रभू रामदास स्वामींनी सांगितलेलं होतं शिवाजी महाराजांना. म्हणून आज साडेचारशे वर्षानंतर पण शिवाजी महाराजांना ही भूमी विसरू शकली नाही. तेच इथं घडणार आहे. अजून साडेचार वर्षांनी पुढची पिढी येईल, तेही म्हणतील सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयांते, ते तर भगवंतांचे अधिष्ठान पाहिजे. धन्यवाद.
हर्ष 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 हर्ष.
सर, बहुत अच्छे ढंग से आपने न बहुत कम समय में इतना अच्छे ढंग से लोगों को भविष्य में क्या है ना शिक्षा का एक स्वरूप रहेगा और क्या यहाँ होने वाला है, बहुत बहुत अभिनंदन आपका।
दोन मिनिटं संपली.
और आप पर बहुत बड़ी रिस्पॉन्सिबिलिटी है और इतने अच्छे सब नौजवान हैं, उनको लेकर के आपका अच्छा करिए आप. हाँ जी, हाँ.